मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सार्थक हा डॉक्टरांच्या मागे मागे करून त्यांना विचारत असतो, मात्र त्या काहीच ऐकत नाहीत. त्या लगबगीने आतमध्ये जातात. तितक्यात बेनारे हा सार्थकला थांबवतो आणि बेनारेंना सार्थक म्हणतो की बेनारे, आनंदीच्या घरी अण्णांना वगैरे कळवलंय का? तेव्हा ते म्हणतात की हो, मी शकूला पाठवलं आहे सांगण्यासाठी. तेव्हा मग आता सार्थक म्हणतो की शकूला कशाला सांगायचं आणि तिला कशाला पाठवायचं? तेव्हा मग बेनारे म्हणतात की सर तसं नाही, ही गोष्ट जरा नाजूक आहे, फोनवर कशी सांगणार, काही झालं तर तिकडे, म्हणूनच शकूला स्वतःहून काळजी घेण्यासाठी पाठवले आहे. तेव्हा मग बेनारेंना सार्थक म्हणतो की बरोबर आहे तुमचं. आता अरविंद रडत असताना सार्थक म्हणतो की बाबा हे सगळं काय झालंय मला जरा प्लीज सांगाल का तुम्ही? तेव्हा मग आता बेनारे हे म्हणतात की साहेब प्लीज सांगा काय घडलंय ते. तेव्हा अरविंद सांगू लागतो की सार्थक, आपल्या घरामध्ये काही गुंड शिरले होते, ते अचानकपणे घरी शिरले आणि त्यांच्या हातामध्ये चाकू, बंदुका वगैरे सगळं काही होतं आणि ते सगळेजणं मला मारण्यासाठी पुढे आले. तेव्हा आनंदीमध्ये आली आणि तिच्या पोटामध्ये चाकू लागला. तेव्हा सार्थक म्हणतो की ते गुंड आले कसे घरात पण, आणि कसा काय त्यांनी हल्ला केला आणि इतकं कसं घडलं ना, खरंच मला काही कळत नाही आहे. तेव्हा मग आता अरविंद पण रडत असतो. तो म्हणतो की मलाही माहीत नाही रे सार्थक, हे सगळं कसं झालं. तेव्हा सार्थक हा खूप घाबरलेला असतो. नेमक्या या गोष्टी कशा घडल्या आहेत त्याला काही कळत नसतं, पण आनंदीच्या पोटात चाकू लागलाय हे ऐकून मात्र त्याचा जीव हळहळतो. तर इथे मालती संध्याकाळची दिवाबत्ती करते आणि त्यानंतर पुढे येते. तेव्हा शकू धावत धावत रडतच घरी येते. शकू आल्याबरोबर मालती आणि अण्णा विचारतात की शकू शांत हो आधी, काय झालंय जरा आम्हाला सांग, का अशी घाबरली आहेस तू आणि का रडतीयस? तेव्हा म्हणते की अण्णा, आई, खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे आनंदीताईच्या घरी. तेव्हा मग आता मालती म्हणते की काय झालं आहे तिकडे? तेव्हा ती सांगते की ताईच्या घरी गुंड शिरले होते, त्यांनी चोरी केली. आणि मग आता अण्णा विचारतात की मग सगळे ठीक आहेत ना, आता सगळे व्यवस्थित आहेत ना? तेव्हा शकू म्हणते की सगळे ठीक आहेत, पण आनंदीताई तिला चोरांनी पकडलं आणि तिच्या पोटात चाकू घातला. तेव्हा हे ऐकल्यावर अण्णा तिथेच थपकून खाली बसतात. पटकन आतमध्ये लीना पळते आणि अण्णांसाठी पाणी आणते. तेव्हा देवी आई, हे सगळं काय माझ्या आनंदीच्या पाठी लावलेस, किती तिच्या आयुष्यात अडचणी आहेत असं ती रडत असते. त्यावेळेला मनोज अण्णांना पाणी देतो आणि म्हणतो की अण्णा शांत व्हा तुम्ही, हे घ्या आधी पाणी प्या, असं म्हणून मनोज त्यांना पाणी प्यायला देतो. आणि त्यानंतर अण्णा म्हणतात की चल मनोज आपल्याला निघालं पाहिजे. तेव्हा मग मनोज आणि सगळे निघतात. तर इथे घरी राजाध्यक्षांच्या इथे पोलीस आलेले असतात. ते म्हणतात की नेमकं सगळं कसं घडलं, आणि पोलीस विचारतात की गुंड आले तेव्हा तुम्ही त्यांना प्रतिकार केला नाहीत का? तेव्हा वृंदा म्हणते की आम्ही काय करणार, ते चार चार गुंड होते, त्यांच्या हातात बंदूक चाकू सगळं काही होतं आणि आम्ही असे आमचे भाऊजी ठरले असे वयस्कर, आम्ही बायका म्हणून काय काय प्रतिकार करणार होतो. तेव्हा मग आता समोर केदार दिसल्यावर पोलीस विचारतात की हा कोण आहे आणि हा तेव्हा काय करत होता. तेव्हा मग लगेच शलाका सावरून म्हणते की तो मीटिंगला गेला होता. मग शलाकाला पोलीस विचारतात की ठीक आहे, मीटिंगला गेले होते, मग याच्या चेहऱ्याला हे काय लागलं आहे? तेव्हा मग शलाकाला घाबरतच तो म्हणतो की अगं सांग ना, मी ना येत होतो ना इन्स्पेक्टर साहेब, तेव्हा माझा ॲक्सिडेंट झाला, ही गोष्ट कळली तेव्हा मला खूप भीती वाटली आणि म्हणून मी धावत धावत येतानाच हा सगळा प्रकार घडला माझ्याबरोबर. आणि त्यावेळेला लगेच शलाका म्हणते की हो ना, खरंच हा मीटिंगलाच होता आणि येताना ॲक्सिडेंट झाला. खरंच माझी आनंदी वहिनी खूप धाडसी होती ती. आम्ही तिला सांगितलं की तू प्लीज पुढे जाऊ नकोस, ते गुंड बरोबर नाहीत, तरीही ती ऐकली नाही आणि ती पुढे गेली आणि तिच्याबरोबर हे झालं. माझी आनंदी वहिनी असं म्हणून ती रडायला लागते. तेव्हा सुधाला कळतं की हे लोक पक्के बनेल आहेत आणि खोटं खोटं रचून पोलिसांना सांगत आहेत. तर अण्णा आल्याबरोबर आनंदी आनंदी आवाज देतात. सार्थक जातो आणि त्यांना मिठी मारून म्हणतो की हे सगळं काय झालं अण्णा, खरंच मला खूप भीती वाटते, आनंदीला काही होणार तर नाही ना? तेव्हा अण्णा म्हणतात की नाही, तुम्ही घाबरू नका सार्थकराव, सगळं ठीक होईल. तेवढ्यात डॉक्टर बाहेर येतात. तेव्हा सार्थक विचारतो की काय झालं डॉक्टर, कशी आहे आनंदी? तेव्हा डॉक्टर म्हणते की मला आत्ताच काही सांगता येणार नाही, पण पेशंट खूप वीक आहे, त्यांचा ब्लड लॉस खूप झालेला आहे आणि त्यांच्या पोटात चाकू लागल्यामुळे त्यांचं जखमही खूपच खोल आहे. आता हे सगळं कसं घडेल मला सांगता येणार नाही, पण एक मात्र नक्की तर येत्या 24 तासांमध्ये त्यांना शुद्ध आली नाही तर काहीही होऊ शकतं. हे ऐकल्यावर सार्थकला आणि बाकीच्या सगळ्यांनाही धक्काच बसतो. आता शकू आणि मालती दोघीही रडायलाच लागलेले असतात. सार्थकला त्यांचं ते बोलणं ऐकून खूपच भीती वाटू लागते. डॉक्टर म्हणतात की आमचे प्रयत्न सुरू आहेत, त्यांनी औषधांना रिस्पॉन्ड केलं पाहिजे बस. आणि त्यावेळेला आता मालती रडत रडत आतमध्ये घुसायला बघते. ती म्हणते की मला जाऊन दे, मला माझ्या आनंदीला बघू दे. आणि सगळे तिला सावरतात. तिथे सुधा स्वतःच्या गळ्यात मंगळसूत्र घालत म्हणते की अगं वृंदा, हे काय केलंस तू? तू पोलिसांना खोटं का सांगितलंस? केदारराव तर तिकडे होते ना, मग का बोललीस तू असं? तेव्हा मग आता लगेच पुढे वृंदा म्हणते की अगं वेडी झालीस की काय तू? जर त्यांना सांगितलं असतं की केदारराव इकडेच आहेत तर मग त्यांना संशय आला असता ना आणि त्यांना खरं सांगावं लागलं असतं. तेव्हा सुधा म्हणते की सांगायला हवं होतं ना मग खरं. या केदाररावांना शोधत शोधत चोर घरात आले होते. तेव्हा हे ऐकल्यानंतर वृंदा म्हणते की अगं असं कसं बोलतेस तू सुद्धा, जर पोलिसांना कळलं की केदारला घ्यायला आले असते तर केदारलाही घेऊन गेली असते. आणि दुसरी गोष्ट तुला कळतंय का मेन मुद्दा काय आहे? सार्थकला किती राग आला असता केदाररावांचा, दोघांमधले संबंध हे बिघडले असते आणि आपल्या घरामध्ये पुन्हा एकदा ताटातूट झाली असती. म्हणूनच म्हटलं की कशाला उगीचच केदाररावांचा विषय काढायचा म्हणून मी खोटं म्हणाले, आपलं फक्त घर वाचवण्यासाठी ग सुधा, बाकी काही नाही. तेव्हा मग सुधा म्हणते की ते काही असो, सार्थक काही विचार करो, पण केदारराव आपण सगळे अडचणीत असताना आले नाही, दरवाजा बंद करून बसले होते, हे कितपत बरोबर आहे? तेव्हा मग आता वृंदा म्हणते की काही झालं तरी तू एक गोष्टीचा विचार कर, सार्थकला जर समजलं तर त्याला याचा किती राग येईल, म्हणूनच मग मी त्याला काहीही कळू देऊ नये म्हणून पोलिसांना हे सांगितलं. तेव्हा सुधा म्हणते की अगं जर पोलिसांनाच त्या चोरांनी कबुली दिली तर काय करणार आहोत आपण? वृंदा म्हणते की दिली तर ना आपण बाजी पलटवायची, आपण सांगायचं का आम्ही यांना ओळखत नाही बाबा, असे कोणीही आमच्या ओळखीचे नाहीत. तितक्यात मग आदर्श येतो आणि म्हणतो की वा छान आई छान, तू या जावयाची बाजू घेतेस. अगं जो जावई पळपुट्यापणांसारखा तुम्हाला संकटात टाकून एकदा खोलीत लपून बसला होता आणि तुम्ही त्याची बाजू घेताय आणि त्याला सेव्ह करण्याचा प्रयत्न करताय. आणि तिथे बिचारी आनंदी, ती आनंदी जीवन मरणाशी झगडतीये, तिने किती काय काय नाही केलं आपल्या घरासाठी, पण तिची कदरच नाही आहे. तेव्हा मग वृंदा म्हणते की झालं, आला पुळका याला आनंदीचा. तेव्हा तो म्हणतो की हो येणारच, कारण तिने गोष्टीच तशा केलेल्या आहेत, तिने घरातली अब्रू वाचवली, आता स्वतःचा जीव पणाला लावून तिने काकांचा जीव वाचवलाय. लक्षात ठेवा, जर काही जराही आनंदीला झालं तर माझ्या इतका वाईट कोणी नाही. केदार आणि तुम्ही बाकीचे सगळे देवाकडे प्रार्थना करा की आनंदी वाचली पाहिजे, नाहीतर आनंदीला जर काही झालं तर माझ्या इतका वाईट कोणी नसेल, लक्षात ठेवा. जर मी गेलो नसतो तर मीच इथे असतो आणि आनंदीला वाचवलं असतं, पण आता जर तिला काही झालं तर मी तुम्हा कोणालाही सोडणार नाही, असं सरळ धमकी आता तिथे तो देतो आणि तो तिथून निघून जातो. आणि सुधाच्या डोळ्यात मात्र पाणी असतं आणि आनंदीचं आता तिला हळूहळू पटायला लागलेलं असतं. त्यानंतर केदार देखील घाबरलेला असतो, पुढे माझं काय होणार याची भीती त्याला आता लागून राहिलेली असते. त्यानंतर आता इथे डॉक्टर पुन्हा बाहेर येतात आणि म्हणतात की एक मिनिट जरा इकडे बघता का तुम्ही, तुमची जी पेशंट आहे ना ते ना ICUमध्ये शिफ्ट केलेलं आहे आता, त्याच्यामुळे तुमच्यापैकी एक जण जरा वेळ जाऊन त्यांना भेटू शकतो. असं म्हटल्यावर आता सार्थक अण्णांना जायला सांगतो. तेव्हा अण्णा म्हणतात की नाही सार्थकराव तुम्ही जा आतमध्ये. आणि मालती आता पुन्हा कोसळून जाते, तिला खूपच रडायला येत असतं. तेव्हा सार्थक आतमध्ये जातो, आनंदीला तो लांबूनच बघतो आणि आनंदीच्या चेहऱ्यावर मास्क असतं, ते पाहून तो हळूच दरवाजा उघडतो आणि आतमध्ये येतो आणि ते पाहिल्यावरती सार्थकच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. आनंदीला तसं बेडवर झोपलेलं पाहून त्याला जराही आवडत नसतं. आनंदीची ती अवस्था ही त्याला हेलावून सोडते. तो आता आनंदीच्या जवळ जाऊन बसतो आणि जवळ जाऊन बसल्यानंतर आजूबाजूला जिथे आनंदीला रक्त चढवलं जात असतं आणि आजूबाजूचे सगळे काही परिसर बघतो आणि या अवस्थेत आनंदीला त्याला बघवलं जात नसतं. तो आनंदीच्या डोक्यावरून हळुवारपणे हात फिरवतो आणि तिच्या कपाळावर आता फुंकर घालत असतो. मनातल्या मनात म्हणत असतो की आनंदी, हे सगळं काय करून घेतलंय तुम्ही? नंतर तो आनंदीला म्हणतो की तुम्ही कशाला नसते पराक्रम करता हो? प्रत्येक वेळेला तुमचं हे आपलं काय असतं, काही ना काहीतरी तुम्हाला करायचंच असतं.
आज तुम्ही मला होकार दिलात, माझ्या प्रेमाचा स्वीकार केलात. आज तुम्ही किती मुश्किलीने किती दिवसानंतर आनंदाचा क्षण माझ्या वाट्याला आला होता. मला तुम्ही होकार दिला होतात, त्याचा खूप आनंद झाला होता. पण त्याच्यानंतरच आजच हे घडावं, आजच ही गोष्ट घडली आणि मला खूप त्रास होतोय त्याचा. मला वाटलं होतं की आता आपण दोघं एकत्र आयुष्य जगू, पण तुम्ही हे काय करून बसलात. पण नाही, असं कधी मी होऊ देणार नाही. तुम्हाला मी स्वतःपासून कधीही लांब जाऊ देणार नाही. सावित्रीने कसे सत्यवानाचे प्राण परत आणले होते, स्वतःच्या नवऱ्याला मरणाच्या दारातून तिने परत आणलं होतं, तसंच मीही करेन. मीही तुम्हाला कुठेच जाऊ देणार नाही. आणि हो, माझ्यापासून लांब तर तुम्ही होऊ शकत नाही, नाही ते अलाउडच नाही आहे ना तुम्हाला, असं सगळं तो तिला म्हणतो आणि म्हणतो की मी सदैव तुमच्याबरोबर आहे, तुम्ही माझ्याशिवाय कुठेही जाऊ शकत नाही, असं म्हणून तिचा हात धरतो. तर इथे आनंदी ही देवाची पूजा करत असताना सार्थक येतो आणि आनंदी हसते, त्याच्यामुळे तो म्हणतो की खरंच खूप छान दिसताय. आनंदी म्हणते की सर, तुम्हाला मी हसताना नेहमी आवडते ना, तुम्ही म्हणता ना की हसताना तुम्हाला खूप छान वाटतं, म्हणून मी आता नेहमी आनंदी असणार आहे. तेव्हा मग सार्थक म्हणतो की हो, बघा ना, तुम्ही साधी स्माईल केले तरी आजूबाजूचं वातावरण तरी किती आनंदी झालंय ते. तेव्हा आनंदी म्हणते की सर, निसर्गाचा नियमच आहे ना तो, कधी ऊन असते, कधी सावली असतं, कधी आनंद असतं, कधी दुःख असतं, कधी अश्रू असतात, कधी हसू असतं. हा निसर्गाचा नियमच आहे. त्याच्यामुळे ज्याला जायचं आहे तो येणार पण आहे आणि जो येणार तो जाणार पण आहे. तेव्हा मग आनंदी म्हणते, सार्थक सर, माझं एक काम कराल तुम्ही प्लीज, माझ्यानंतर माझी ही अन्नपूर्णा आणि बाळकृष्ण यांची काळजी तुम्ही घ्याल ना? सार्थक म्हणतो की तुम्ही काय बोलताय, तुम्ही कुठे जाणार नाही आहे, याची काळजी तर घेईनच मी, पण तुम्हीही कुठे जायचं नाही. आनंदी म्हणते की सर नाही, तुम्ही प्लीज यांची काळजी घ्या. आणि त्यानंतर सार्थक सर डोळा उघडतो तर तो आनंदी आनंदी ओरडू लागतो. सार्थकला अण्णा विचारतात की काय झालं, तुम्ही का घाबरलात? तेव्हा सार्थक म्हणतो की अण्णा, माझा जरा डोळा लागला होता. तेव्हा मग अण्णा म्हणतात की सार्थकराव, माझं ऐका जरा, प्लीज जरी जाऊन तुम्ही आराम करा, तुम्हीही थकलायत कालपासून. तेव्हा सार्थक म्हणतो की नाही अण्णा, मी कसा जाऊ, आनंदी अशी मृत्यूच्या दारात असताना मला घरी शांतपणे झोप तरी कशी लागेल, मी नाही जाणार, मी इथेच थांबणार माझ्या आनंदीजवळ, असं म्हणून सार्थक आता अण्णांना मिठी मारत म्हणतो ना, आपल्या आनंदीला काही होणार तर नाही ना? तेव्हा मग आता अण्णा म्हणतात की सार्थकराव घाबरू नका, विश्वास ठेवा, काहीच नाही होणार आनंदीला. आणि सार्थक आता एखाद्या लहान मुलाप्रमाणे अण्णांना मिठी मारतो. तर राजाध्यक्षांच्या घरी इथे अरविंद हे देवासमोर हात जोडून असतात. तेव्हा मग आता तिथे सुधा देखील येते आणि म्हणते की ह्यांना कित्येक दिवसानंतर मी देवापुढे हात जोडलेलं पाहिलं. तेव्हा वृंदा म्हणते की हो, त्या कारस्थानी मुलीसाठी करत असतील हे सगळं. ती ना आपल्या घरात आली ना, ती पांढऱ्या पायानेच आली, ती घरात आल्यानंतर घरामध्ये नुसते अपशकून आहेत. तेव्हा मग सुधा म्हणते की अगं असं काय बोलतेस तू, निदान माणुसकी तरी ठेव, तिच्यावर काय प्रसंग आला. तेव्हा वृंदा म्हणते की हो ठेवली, खूप माणुसकी ठेवली, पण आता तिच्यामुळे हे सगळं घडतंय हेच आपल्याला कळलेलं आहे ना.
आणि तिला आता या पुन्हा घरात घ्यायची देखील नाही आहे हा, असं म्हणून वृंदा निघून जाते आणि सुधा तिथेच विचार करत उभी राहिलेली असते आणि ती आता देवासमोर बघत असते आणि देवासमोर हात जोडून उभी असते. अरविंद मात्र तिथे देवासमोर प्रार्थना करत बसलेला असतो आणि ते सगळं अरविंद हे आनंदीसाठीच करत आहेत हे मात्र सुधाला चांगलंच उमगलेलं असतं आणि आता सुधा त्या बाबतीतच विचार करत उभी असते. त्यानंतर पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सार्थक खूप चिडलेला असतो आणि तो म्हणत असतो की अक्कूची अब्रू वाचावी म्हणून तिने स्वतःवर चोरीचा आळा घेतला होता आणि बाबांची तब्येत बरी करण्यासाठी कित्येकदा तरी आई तिने तुझाच रोष पत्करला होता. आणि त्यानंतर मग कविता वहिनी, आपली कविता वहिनी तिला किडनॅप केलं गेलं. तिला त्यांच्या तावडीतून, गुंडांच्या तावडीतून आनंदीने सोडवलं बरं का. पण या सगळ्यामध्ये जे साथीदार होते, हे सगळं ज्यांनी घडवून आणलं होतं, हे सगळे राजरोसपणे या घरामध्ये मस्त आनंदाने राहतात आणि तिकडे त्रासात कोण आहे तर ती आनंदी. किती काय काय नाही केलं तिने सगळ्यांसाठी, पण नाही त्यांच्या वाट्याला काय आलं, फक्त फक्त अपमान आले, फक्त रोष आला आणि प्रत्येकजण फक्त टोचून बोलणे आणि टोमणे आले. बस आता मी हे नाही होऊ देणार, खूप झालं त्यांच्या बाबतीत हे. आता मी त्यांना घरी आणणारच आहे आणि त्यांना याचा खूप जास्त त्रास झाला असेल मला माहीत आहे. हे ऐकून आता सुधा पण रडत असते, मात्र वृंदा ही त्याच्याकडे बघतच राहिलेली असते. सार्थक आता म्हणतो की आता मी पुन्हा त्यांना घरी आणणार आहे आणि हो, घरी आणणार आहे म्हणजे इथे नाही हा, त्यांना घेऊन कुठेतरी लांब निघून जाणार आहे मी, या घरात नाही राहणार असं सार्थक आता त्यांना बोलून दाखवतो. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.